Audio Jungle. Audio Jungle.
सदरक्षनाय खलनिग्रहणाय हे पोलीस खात्याचे ब्रीदवाक्य असलेले नाशिक शहर पोलीस याप्रमाणे आपले कर्तव्य बजावत आहेत. नाशिक शहर परिसरात गेल्या वर्षभरापूर्वी ते आजपर्यंत मोबाईल चोरी झाल्याचे तक्रारी दाखल होतात. नाशिक शहर पोलीस आयुक्त यांनी स्पेशल पथकची नियुक्ती करून मोबाईल हरवलेल्या नागरिकांच्या भावना लक्षात घेता चौकशीचे आदेश दिले असता शहर पोलीस स्टेशन अंतर्गत दाखल तक्रारीवरून 1 कोटी 13 लाख रुपये किमतीचे 603 मोबाईलचा तपास करून हरवलेले मोबाईल तक्रारदारांना नाशिक शहर पोलीस आयुक्त कार्यालय, गंगापूर रोड येथे सुपूर्द करण्यात आले. या प्रसंगी मोबाईल हरवलेल्या तक्रारदारांनी पोलीस खात्याचे या उत्कृष्ट कामगिरीबद्दल त्यांचे अभिनंदन करून समाधान व्यक्त केले. या कामगिरीसाठी पोलीस आयुक्त नाशिक शहर संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे व विषाणू नाशिक शहरचे किरण कुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त परिमंडळ 1 नाशिक शहर श्रीमती मोनिका राऊत, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 नाशिक शहरचे किशोर काळे, पोलीस उपायुक्त मुख्यालय नाशिक शहरचे चंद्रकांत खांडवी यांचे मार्गदर्शन लाभले. ही उत्कृष्ट कामगिरी शहर पोलीस स्टेशनचे सर्व वरिष्ठ पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक, ठाणे अंमलदार आणि तपासी पथक या सर्वांनी ही कामगिरी उत्कृष्टपणे पार पाडली.
असताना तो पर्समध्ये ठेवताना पडला की नेमकं काय झालं मला समजलं नाही. घरी आल्यावर बघते तर मोबाईल नाही. मुलांच्या मोबाईलवरनं रिंग दिली तर रिंग गेली आणि त्यानंतर जो कोणी व्यक्ती असेल त्याने तो स्विच ऑफ करून टाकला. आणि भयंकर टेन्शन आलं होतं, कारण आपल्या सर्व महत्त्वाच्या गोष्टी मोबाईलमध्ये असतात, बँकेचे डिटेल्स वगैरे. पण मुलगा घरी होता, त्याने लगेच तो लॉक वगैरे केला, त्यामुळे मग पुढच्या अनिष्ट टळले. त्यानंतर नाशिक रोड पोलीस स्टेशनला याबाबत कंप्लेंट दिली आणि जवळपास आता ह्या गोष्टीला 1.25 वर्ष झालं. मी तर आशा सोडून दिलेली होती की मोबाईल परत मिळेल म्हणून. आणि काल रात्री अचानक 8 वाजता फोन आला नाशिक रोड पोलीस स्टेशनवरनं आणि एक वेगळाच आनंद मला झाला. आणि आनंद यासाठी झाला की मोबाईल आपण एक गेला तर दुसरा घेतो, दुसरा गेला तर तिसरा घेतो, पण हा जो मोबाईल होता तो माझ्या मुलाच्या पहिल्या पगाराचा होता. त्यामुळे त्याबद्दल मला जास्त अटॅचमेंट होती त्या मोबाईलबद्दल. माझा मुलगा IT engineer आहे आणि त्याने त्याच्या पहिल्या पगारातून 35,000चा मोबाईल मला घेऊन दिला होता आणि मी तो सांभाळू शकले नाही, हे एक शल्य माझ्या मनात होतं. आणि काल अचानकपणे मिळाल्यामुळे मला एक वेगळाच आनंद मिळाला.
आणि हा आनंद पोलीस यंत्रणेमुळे आणि पोलिसांच्या कामामुळे मिळाला. मी सुद्धा सुदैवाने पोलीस कन्या आहे आणि त्यामुळे पोलीस खात्याशी अगदी जुने ऋणानुबंध आहेत आणि पोलीस स्टेशनला जाण्याचा कधीच प्रसंग आला नव्हता. पहिल्यांदा मोबाईल हरवला म्हणून पोलीस स्टेशनला गेली आणि पहिली कंप्लेंट आयुष्यातली दिली आणि ती यशस्वीरित्या म्हणजे मोबाईल मिळाला, याचा एक वेगळाच आनंद आहे. याबद्दल मी संपूर्ण पोलीस यंत्रणेचे आभार मानून माझे दोन शब्द संपवते.